सर्वप्रथम या ठिकाणी रील स्टार आरती जाधव या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही एका प्रोग्रामला नांदेडकडे गेलो होतो, तर तिथून येत असताना मग जात असताना त्यांना म्हटलं माझी देखील सोयाबीन दाखवतो. तर हे माझे इन्व्हेस्ट कंपनीचं त्रिशूल आणि एकशे आठ सोयाबीनचं शेत आहे आणि या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर मी म्हटलं होतं ना दहा तारखेला परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल, तर खूप सुरू झाला. आता हे बारा तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर सांगला सांगली, सातारा त्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर आज ना अकरा आणि बारा तारखेला पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीच्याला तिकडं खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात सर्वदूर सांगायचं झालं तर राज्यामध्ये चौदा ते वीसच्या दरम्यान राज्यात सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर राज्यभर म्हणजे चौदा ते वीसच्या दरम्यानचा राज्यभर सगळीकडे पाऊस पडणार आहे. ज्या भागात अद्यापही पडलेला नाही त्या भागात देखील पाऊस पडणार आहे.
सर, विदर्भातलं वातावरण कसं राहील?
विदर्भात आज तुम्हाला सांगू इच्छितो, आज अकरा तारखेला विदर्भामध्ये जवळपास सांगू इच्छितो की अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर त्या परिसरात आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे.
तर काही काही भागामध्ये अं, डख साहेब अजून बी पाऊस उघडलेला नाही, तर तिथं पाऊस चालूच आहे, तिथली परिस्थिती कशी राहील?
सगळीकडे हे सप्टेंबर मी म्हटलं होतं ना या वर्षी ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, तर म्हणून म्हणतो की सप्टेंबरमध्ये जरा जास्तच पाऊस राहणार आहे.
अं, कोल्हापूरच्या, सांगलीच्या शेतकऱ्यासाठी काय सांगू तुम्ही?
सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की रात्री त्यांना इतका अतिमुसळधार पाऊस झाला पहाटे चार वाजता की बऱ्याच ठिकाणी तळे भरले देखील. आणि सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि मुंबईच्या यांना सांगू इच्छितो जनतेला की आता ना म्हणजे चौदा ते आ जे वीसचा पाऊस पडणार आहे तुमच्या इकडे अतिमुसळधार पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
सोयाब सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्या शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छिता सर तुम्ही?
सोयाबीनच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना तुम्ही काय करा, आता जशी वेळ भेटेल तसं काय करायचं, दुपारपर्यंत सोयाबीन कापायचं, एक घंटा ऊन द्यायचं आणि लगेच उचलायचं आणि वळे लावायचे. असं केलं तर तुम्ही तुमचं सोयाबीन तुमच्या हातामध्ये लागेल. मी काय प्रश्न विचारतो.
तसेच अं, आरती जाधव ताई आलेल्या आहेत आपल्यासोबत, त्याचे काय प्रश्न असले तर विचारा डख साहेब.
डख साहेब, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर येथे बालम.
तर अहिल्यानगर आणि बीड आणि त्याच्यानंतर घनसावंगी त्या भागात काय झालं, काही काही ठिकाणी अद्यापही पाऊस पडलेला नाही, तर त्या त्या ठिकाणी आता परतीचा सगळीकडे पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. चौदा ते अठराचा मात्र मुसळधार पाऊस पडणार आहे अहिल्यानगर, बीड जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये रोहिलागड या ठिकाणी.
अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
आणि डख साहेब, बाहेरच्या राज्यातलं तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेशमध्ये कसा पाऊस राहणार आहे?
तर राज्यामध्ये तेलंगणा, कर्नाटकमध्ये ना मी म्हटलं होतं ना आज अकरा तारखे ते सोळाच्या दरम्यान पाऊस पडणार आहे. आज रात्रीच्या तिकडल्या भागात सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आता हे जे पाऊस आहे ना जास्त पश्चिम महाराष्ट्राला एकदा झोडपून काढणार, म्हणजे जास्त पश्चिम महाराष्ट्रात होणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, साताऱ्याकडे खूप पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. मुंबईला देखील पडणार आहे, नाशिककडे देखील पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आज अकरा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडत पडत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.
तसेच डख साहेबांनी सोयाबीन केलेली, सोयाबीनचं विचारू डख साहेबाला सोयाबीन कोणती व्हरायटी आहे काय नेमकं. शेंगाचं बी झुपके वरूनच दिसायले, शेंगा जवळपास हिला अं, बघू आपण, हे आठ नऊ शेंगाचा झुपका आहे, शेंड्यालाच आठ नऊ शेंगा आहेत.
ही आहे इनवेज कंपनीचं त्रिशूल आहे आणि माझ्याकडे एकशे आठ देखील आहे. तर तुम्हाला सांगतो जे जे काय खरं ते सगळ्या सांगत असतो. तुम्हाला सांगतो ब बरेच काही समजा विद्यापीठ आहेत ते इतक्या जाती काढू शकत नाही, फक्त मध्य प्रदेशमध्येच अशा जाती निघतात पांढऱ्या फुलाच्या लवकर येणाऱ्या. तर पाहू शकता हे किती गुच्छ गुच्छ येतं, म्हणजे सगळ्या सोयाबीनला असे गुच्छ गुच्छ लागले. वाटल्यास कोणाला बघायचं तर सेलू पाथरी रोड गुगळी धामणगाव आहे, इथं इथं रोडूनच शेंगा दिसतात. हे माझा सोयाबीन आणखीन दहा पंधरा दिवस बघायला भेटेल तुम्हाला. तर इतक्यामध्ये ह्या शेंगा बघा, हे ह्या नुसत्या शेंड्याला तीन तीन दोन सात तीन त्रिक नऊ तीन चौक बारा तेरा शेंगा निसत्या इतक्यामध्ये, म्हणजे इतका जोरात सोयाबीन आलेलं आहे, इतका पाऊस असताना देखील. ज्यांना पाहायचं ते त्यांना कधी येऊ शकता. इनोज कंपनीचं त्रिशूल आहे आणि त्याच्यानंतर तिकडे एकशे आठ देखील आहे, सोळा एकर सोयाबीन आहे.
किती जूनची पेरणी आहे सर?
अकरा जूनची पेरणी.
अकरा जूनची पेरणी आहे आणि अर्ली व्हरायटी आहे, लवकर येणारी व्हरायटी आहे.
हा लवकर येणार आहे जरा.
आणि आठ नऊ जवळपास जास्त शेंगा आहेत, कमीत कमी आठ नऊ शेंगा आहेत शेंड्याला. चांगली व्हरायटी डख साहेब. ज्या शेतकऱ्याला बघायची असतील त्यांनी उगळी धामणगाव येथे येऊन रोडलाच डख साहेब शेत आहे, तिथं पाहू शकता तुम्ही.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.